Hello, welcome back to my channel. तर आज तुम्हाला थंबनेल बघून कळलाच असेल की काय आहे. तर मी ना दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी नाही, सकाळीच मी ना Avocado order केलं होतं आणि ते आलं. म्हटलं चला आपण बघूया. तर मला Avocado toast असं बनवून आम्ही म्हटलं ट्राय करूया कसं लागतं, एवढं सगळे बोलतात Avocado वगैरे टोस्ट बनतं छान असं. सो मग मी इथे कांदा टोमॅटो कापायला सुरुवात केली. ॲक्च्युली ना खूप भूक लागलेली, तर थोडंसं डाएटचा विचार करण्याच्या हिशोबाने म्हटलं जरा कांदा टोमॅटो हेच आपण घेऊ, म्हणजे छान असं एक मस्त जेवण टाईप होऊन जाईल आपलं. तर इथे कांदा टोमॅटो कापला, व्यवस्थित चिरून घेतलं. फर्स्ट टाईम होतं अवकाडोसोबतचा आमचा. मी आणि माझे मिस्टर दोघं पण एक्सायटेड होतो ह्यामध्ये आणि मुलंही एक्सायटेड होते की हे काय आहे आणि ह्याचं काय बनवणार. तर इथे दाखवतात त्या पद्धतीने Avocado काढून घेतलं आणि ती बी काय तशी निघत नव्हती, जशी दाखवतात की असं तुम्ही मारा आणि मग ती निघते, शेवटी अशी काढायला लागली. आणि एवढी मोठी बी बघून ना मी पण आश्चर्यचकित झाली, पण त्याच्यातून ना थोडासा वास येत होता ॲक्च्युली. तर मग हे खालच्या साईडला थोडंसं बघितलं ना, तिथे बुरसटलेलं होतं आणि त्याच्यातनं प्रचंड बेकार वास येत होता. आणि मग ते मी असं कापून बघितलं, मला वाटलं वरची स्लाईस असेल ती म्हणजे थोडी खराब असेल, पण ते आतूनसुद्धा खराब निघालं होतं. आणि अशा प्रकारे पहिल्यांदा एक्सपिरियन्स असतो ना तो इतका घाणेरडा निघाला. फर्स्ट एक्सपिरियन्स लास्ट एक्सपिरियन्स झाला आमचा, जो अवकाडोने आम्हाला दिला. तर आता काय करणार, मग भूक तर भरपूर लागली होती, तर म्हटलं चला ब्रेड होतं त्याला बटर लावून घेतलं, चटणी लावून घेतली आणि दुपारची बटाट्याचे पराठे केलेले, त्याची थोडीशी भाजी राहिली होती, तर मग तीच भाजी त्या कांदा टोमॅटो असं एकत्र करून त्याचं एक सँडविच बनवलं आणि ते ओ टी जीमध्ये ग्रिल करायला ठेवलं. अशा पद्धतीने माझा चांगलाच पचका झाला आणि त्याच्यामुळे. तर संध्याकाळी इथे मुलांना मॅगी खायची होती, तर मॅगी फार कमी बनते, म्हणजे हे जे डीमार्टमध्ये मोठं पॅकेट मिळतं ते एक पॅकेट मला महिनाभर वगैरे जातं, कधी कधी दीड महिनासुद्धा जातं. तर मग इथे मॅगी बनवत होते आणि मध्ये मध्ये ह्या लोकांना ना कच्ची मॅगी असते म्हणजे अशीच ती खायला फार आवडते. ते एकदा मान्य आली, मान्याला मान्याला बघितल्यानंतर मग परत मलांक आला, मग असं सारखं त्या दोघांना हँडल करता करता सगळा स्वयंपाक वगैरे करायला लागतो. तर इथे छानपैकी थोडासा मसाला वगैरे, ते खूप तिखट अजून खात नाही त्यामुळे मसाला वगैरे बनवून मॅगी बनवली एका साईडला. आणि माझं हे ग्रिल झालं छान सँडविच, असं क्रिस्पी झालं होतं मस्तपैकी. तर अशा पद्धतीने माझा Avocado sandwich बनवायचा मूड होता तो फायनली <laughs> बटाटा सँडविचवर झालं, बटाटा मसाला सँडविच असं, आणि अवकाडोने असा आमचा पचका केला.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि तुमचा जर असा काही एक्सपिरियन्स असेल तोही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया तशा एका वेगळ्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.